सुनील डोहळे यांच्या संभाजीनगर येथे योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील समाजकार्यात असलेले योग शिक्षक सुनील केशवराव डोहळे यांची छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन आयुष विभागाच्या वतीने योगरत्न पुरस्कार 2025 सन्मानाकरिता निवड झालेली आहे. सुनील डोहळे हे मागील 11 वर्षांपासून योग क्षेत्रामध्ये कार्य करीत आहेत. गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त दुर्गम गावामध्ये जाऊन निशुल्क योग शिबिरातून नागरिकांमध्ये योग प्राणायामचे महत्त्व पटवून देत जागरूकता निर्माण करीत आहेत. गावांमध्ये स्वच्छता अभियान, वृक्षारोपण अभियान इत्यादी कार्य ते राबवित आहेत. सध्या आयुष विभाग अंतर्गत आयुष दवाखाना घुमर्रा, तालुका गोरेगावमध्ये योग सेवा देत आहेत. पतंजली योग समिती गोंदिया, विश्व हिंदू परिषद तसेच गो सेवा समिती गोरेगाव यांच्या वतीने या सन्मानाबद्दल आनंद व्यक्त करून अभिनंदन करण्यात आले.